सोमवार 6 ऑक्टोबर रोजी देशाच्या सर्वोच्च न्यायालयात एक लज्जास्पद घटना घडली. सनातन का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान असा नारा देत सर्वोच्च न्यायालयाचे वकील राकेश किशोर यानं सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या दिशेनं बूट भिरकावला. या घटनेचा सर्व स्तरातून निषेध केला जातोय. या घटनेवर पंतप्रधान मोदींनी प्रतिक्रिया देत समाजात अशा कृत्यांना स्थान नाही असं म्हणलं. तसंच मोदींनी सरन्यायाधीश गवई यांच्याशी फोनवरून संवादही साधला. आता या संपूर्ण घटनेबाबत सरन्यायाधीशांवर हल्ला करणाऱ्या वकिलाची प्रतिक्रिया समोर आली आहे. या वकिलाच्या म्हणण्यानुसार घटनेच्या वेळी तो पूर्णपणे शुद्धीवर होता आणि त्याला त्याच्या कृत्याचा कुठलाही पश्चाताप नाही. वकिलाच्या या प्रतिक्रियेची आता सगळीकडे चर्चा व्हायला लागली. भूषण गवई यांच्यावर बूट भिरकावणाऱ्या वकिलाचं म्हणणं काय आहे? त्यानं गवई यांच्यावर बूट का भिरकावला? त्यानं याचं परमात्मा कनेक्शन काय लावलंय? या गोष्टीचा त्याला पश्चाताप का नाही? सगळी माहिती जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. 6 ऑक्टोबरला घडलेल्या घटनेवर वकील राकेश किशोर यानं आज 7 ऑक्टोबरला सकाळी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी राकेश किशोर म्हणाला, मला खूप जास्त दुःख झालं होतं. 16 सप्टेंबरला कोणीतरी न्यायालयात जनहित याचिका दाखल केली होती. गवई यांनी त्याची पूर्णपणे खिल्ली उडवली. पण जेव्हा इतर धर्माच्या बाबतीत खटले दाखल केले जातात तेव्हा हेच सरन्यायाधीश कठोर कारवाई करताना दिसतात. वकील राकेश किशोर याने पुढे बोलताना हल्द्वानी इथल्या घटनेचा उल्लेख केला. तो म्हणाला की हल्द्वानीमध्ये एका विशिष्ट समुदायानं रेल्वेची जमीन ताब्यात घेतली आहे. सर्वोच्च न्यायालयानं 3 वर्षांपूर्वी या प्रकरणावर स्थगिती दिली होती, जी आजही कायम आहे. हे सगळे ठीक आहे, पण जेव्हा सनातन धर्माची गोष्ट येते, जसं की जलीकट्टू किंवा दहीहंडीची उंची, तेव्हा सर्वोच्च न्यायालय कोणता ना कोणता आदेश देतं, ज्यामुळं मी खूप व्यथित झालोय. जर तुम्हाला त्या माणसाला न्याय द्यायचा नसेल तर देऊ नका, पण कमीत कमी त्याची थट्टा तरी करू नका, असं राकेश किशोरनं म्हणलं. राकेश किशोरने पुढे बोलताना सांगितलं की मी अहिंसेवर विश्वास ठेवतो. आजपर्यंत माझ्यावर एकही केस झालेली नाही. मी कोणतीही संघटना किंवा ग्रुपशी संबंधित नाही. असं असूनही मला असं का करावं लागलं याचा सगळ्या देशानं विचार करायला हवा. मी एक सुशिक्षित व्यक्ती आहे. मी गोल्ड मेडलही जिंकलेला आहे. सोमवारी 6 ऑक्टोबरला ज्यावेळी घटना घडली त्यावेळी मी पूर्णपणे शुद्धीत होतो. मी कुणाच्याही प्रभावाखाली नव्हतो. सरन्यायाधीशांसोबत मी जे काही केलं त्याबद्दल मला कोणतीही भीती किंवा पश्चाताप नाही. परमात्म्यानं माझ्याकडून जे करवून घेतलं ते मी केलं. मला या गोष्टीचं दुःख नाही. मी कुणाचीही माफी मागणार नाही, असं राकेश किशोरनं माध्यमांशी बोलताना सांगितलं. यावरून आता त्याच्यावर टीका व्हायला सुरुवात झाली आहे. सर्वोच्च न्यायालयात घडलेल्या घटनेनंतर पोलिसांनी वकील राकेश किशोर याला ताब्यात घेतलं. सर्वोच्च न्यायालयाच्या कॅम्पसमध्ये त्याची 3 तास चौकशी करण्यात आली, मात्र त्यानंतर त्याला सोडून देण्यात आलं. पोलिसांनी सांगितलं की सर्वोच्च न्यायालयाच्या अधिकाऱ्यांनी या प्रकरणात कोणतीही तक्रार दाखल केली नव्हती, त्यामुळे त्याच्यावर कारवाई झाली नाही. या घटनेनंतर सरन्यायाधीशांनी न्यायालयात उपस्थित असलेल्या वकिलांना त्यांचे युक्तिवाद सुरू ठेवण्यास सांगितलं. ते म्हणाले की या सर्व गोष्टींचा तुम्ही त्रास करून घेऊ नका, मलाही त्रास होत नाही.
या गोष्टींमुळे मला काहीही फरक पडत नाही. आता राकेश किशोर याच्यावर काही कायदेशीर कारवाई झाली नसली तरी सर्वोच्च न्यायालय बार असोसिएशननं त्याचं वकिलीचं लायसन्स रद्द केलंय. या लायसन्सची नोंदणी 2011 पासूनची आहे. याशिवाय बार काउन्सिल ऑफ इंडियानं राकेश किशोरला तात्काळ निलंबित केलं आहे. बार काउन्सिल ऑफ इंडियाचे अध्यक्ष मनन कुमार मिश्रा यांनी हा आदेश जारी केला. निलंबनादरम्यान राकेश किशोर कुठलीही प्रॅक्टिस करू शकणार नाही. तसंच त्याला 15 दिवसांच्या आत कारणे दाखवा नोटीसही जारी करण्यात आली आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल बार काउन्सिल ऑफ इंडियाचे अध्यक्ष मनन कुमार मिश्रा यांनी बोलताना म्हणलं की हे कृत्य न्यायालयाच्या प्रतिष्ठेच्या विरुद्ध आहे. राकेश किशोरनं भूषण गवई यांच्यावर बूट फेकण्याचा केलेला प्रयत्न हा वकील कायदा 1961 आणि बार काउन्सिल ऑफ इंडियाच्या नियमांचं उल्लंघन आहे. त्यामुळं या घटनेच्या काही तासातच बार काउन्सिल ऑफ इंडियानं राकेश किशोरवर कारवाई केली. या घटनेबाबत सुप्रीम कोर्ट बार असोसिएशनचे अध्यक्ष विक्रम सिंह म्हणाले की भगवान विष्णू मूर्ती प्रकरणात सरन्यायाधीशांची टिप्पणी चुकीच्या पद्धतीनं सादर करण्यात आली, ज्यामुळे असं दिसून आलं की सरन्यायाधीशांनी देवाचा अपमान केला. वकिलानं हे सगळं प्रसिद्धी मिळवण्यासाठी केलंय. पण भूषण गवई यांच्या वक्तव्यावरून त्यांच्यावर बूट भिरकावणारा राकेश किशोर आहे कोण? तर 71 वर्षीय राकेश किशोर हा सुप्रीम कोर्टातला सिनियर वकील आहे. तो 2011 पासून सुप्रीम कोर्टाच्या बार असोसिएशनचा रजिस्टर मेंबर होता. राकेश किशोर दिल्लीच्या मयूर विहार परिसरामध्ये राहतो. काल पोलिसांनी त्याला ताब्यात घेतल्यावर त्याच्याकडे Supreme Court Bar Association, Shahdara Bar Association आणि दिल्ली बार काउन्सिलचं कार्ड आढळून आलं होतं. पोलिसांना तपासात राकेश किशोरकडे पांढऱ्या कागदावर लिहिलेली एक नोटही सापडली होती. या नोटमध्ये मेरा संदेश हर सनातनी के लिए है, सनातन धर्म का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान असं लिहिलेलं होतं. यावरून राकेश किशोर हा हिंदुत्ववादी विचारसरणीचा असल्याचंही सांगितलं जात आहे. पण हे सगळं प्रकरण झालं कशामुळे? तर 16 सप्टेंबरला सरन्यायाधीश भूषण गवई आणि न्यायमूर्ती के विनोद चंद्रन यांच्या खंडपीठानं मध्य प्रदेशातल्या खजुराहो इथल्या एका मंदिरात भगवान विष्णूंच्या तुटलेल्या मूर्तीची दुरुस्ती आणि देखभाल करण्याचे आदेश देण्याची मागणी करणारी याचिका फेटाळून लावली होती. खंडपीठानं म्हणलं होतं की हे प्रकरण न्यायालयाच्या नाही तर भारतीय पुरातत्व खात्याच्या अधिकार क्षेत्रात येतं. न्यायालयानं या याचिकेला प्रसिद्धी मिळवण्यासाठी केलेली याचिका असं म्हणलं होतं. सरन्यायाधीश भूषण गवई याचिकाकर्त्याला उद्देशून म्हणाले होते की ही पूर्णपणे प्रसिद्धीसाठी केलेली याचिका आहे. जा आणि देवाला स्वतःला काहीतरी करायला सांगा. जर तुम्ही म्हणत असाल की तुम्ही भगवान विष्णूंचे कट्टर भक्त आहात तर तुम्ही प्रार्थना आणि ध्यान करा. त्यांच्या या वक्तव्यावरून वाद निर्माण झाला होता. यावरून हिंदू संघटनांनी गवई यांच्यावर टीका केली होती. विश्व हिंदू परिषदेनं गवई यांना वक्तव्य करताना संयम बाळगण्याचा सल्लाही दिला होता. या प्रकरणावरून वाद वाढल्यानंतर यावर भूषण गवई यांनी प्रतिक्रिया दिली होती. ते म्हणाले होते की सोशल मीडियावर गोष्टींना चुकीच्या पद्धतीनं दाखवलं जाणं चिंताजनक आहे.
सोशल मीडियावर काहीही केलं जाऊ शकतं. मला कोणीतरी सांगितलं की तुम्ही काहीतरी अपमानास्पद वक्तव्य केलंय, पण मी सर्व धर्मांवर विश्वास ठेवतो, मी सर्व धर्मांचा आदर करतो, असं भूषण गवई म्हणाले होते. सध्या तरी देशभरात हे प्रकरण चांगलंच गाजतंय. सर्वोच्च न्यायालयाच्या एका वकिलानंच थेट सरन्यायाधीशांवर बूट भिरकावल्यानं देशभरात याबद्दल आंदोलनं सुद्धा सुरू आहेत. ही घटना, त्यावर राकेश किशोरनं दिलेली प्रतिक्रिया याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.